फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. जय भवानी, जय शिवाजी. तुमचे आमचे नाते काय, जय जिजाऊ, जय शिवराय. ओम नमः पार्वतीपते, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा आसमंत दुमदुमणाऱ्या गर्जना. मावळ्याच्या वेशातील दुचाकी स्वाराच्या दुचाकीवर सिंहासनारूढ बाल शिवाजी, शेकडो टू व्हीलर आणि फोर व्हीलर आणि लाडक्या शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या आनंदाचा सळसळता उत्साह हा देखणा नजारा होता कणकवली तालुका शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती दिनी आयोजित भव्य अशा टू व्हीलर आणि फोर व्हीलर महारॅलीचा. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष शिवश्री प्रताप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या महारॅलीचे उद्घाटन कान्हा मालणकर यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांना नमन करून श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी शिवजयंती उत्सव समिती कणकवलीचे अध्यक्ष शिवश्री प्रताप भोसले, कान्हा मालणकर, सुभाष मालणकर, वरवडे सरपंच करुणा घाडियावकर, बिडवाडी सरपंच पूजा चव्हाण, बिडवाडी उपसरपंच सुदाम तेली, पिसेकामते माजी सरपंच सुहास राणे, कलमठ माजी सरपंच निसार शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय साळसकर, वरोडे माजी सरपंच इब्राहिम शेख, शिवजयंती उत्सव समितीचे सचिव दिनेश सावंत, संतोष उर्फ पप्पू पुजारे, प्रवीण उर्फ बाळा सावंत, आनंद घाडियावकर, अमित पवार, रुपेश नाडकर्णी, राजू कुडाळकर, राज सावंत, मनोज घाडियावकर, बंड्या मालणकर, भाई सावंत, सलमान शेख, अभिजित चव्हाण, अमोल घाडीगावकर, समीर कदम, सचिन राणे, प्रसाद गावकर, राजू बावकर, ओमकार कदम आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिडवाडी वरोडे मार्गे कलमठ बाजारपेठ येथील, कणकवली शहरातील पटवर्धन चौक येथील, शिवाजीनगर येथील आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक कणकवली येथील शिवजयंती उत्सवाला महारॅलीद्वारे सदिच्छा भेट देण्यात आली.
शिवश्री प्रताप भोसले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना सर्व धर्मीय आणि अठरा पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेतले होते. शिवरायांची सर्व धर्म, सर्व जाती समभाव आणि त्यातून राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय एकात्मता ही शिकवण या महारॅलीतून जोपासण्यात आल्याचे दिसून आले. छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर अवघ्या जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. कणकवलीमध्ये सुद्धा प्रताप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं एक महारॅली जी आहे ती कणकवली शहरातून, ग्रामीण भागातून काढलेली आहे. आपल्यासोबत प्रतापजी भोसले, जय शिवराय. काय सांगाल, आज संपूर्णपणे मोठ्या उत्साहामध्ये एक महारॅली आपण काढलेली आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम आपला जय शिवराय. प्रतिवर्षाप्रमाणे क शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुकाच्या वतीने हे आमचं आठवं वर्ष आहे आणि आमच्या ह्या रॅलीचं ही ज्या महारॅलीमध्ये जे रूपांतर झालेलं आहे, तर ह्या महारॅलीचं रूपांतर होत असताना आम्ही जात पात धर्म न पाहता आता ह्या रॅलीमध्ये सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर सर्व जातीचे, सर्व धर्मातले लोक स मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. हेच या रॅलीचं वैशिष्ट्य आहे की महाराजांची जी शिकवण आहे, महाराजांनी जे सर्व जाती धर्मातल्या लोकांना जे एकत्र करून जे स्वराज्य निर्माण केलं, तेच हे प्रतिबिंब ह्या रॅलीमध्ये आपणास दिसत आहे.
तर एकंदरीत बघितलं तर हे आठवं वर्ष आहे आणि सामाजिक एकता, राष्ट्रीय एकात्मता हे जी काय शिकवण होती शिवाजी महाराजांची, तीच शिकवण ह्या रॅलीच्या माध्यमातून, महारॅलीच्या माध्यमातून जोपासण्याचा प्रयत्न या संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आपण असं भोसले म्हणाले. आपण बघतोय की जवळपास शेकडोहून अधिक दुचाकी असतील, तेवढ्याच संख्येनं बघितलं आपण तर शेकडोहून अधिक फोर व्हीलर असतील या महारॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या रॅलीच्या माध्यमातून शिवाजी महाराजांना मुजरा करतायत. या महारॅलीमध्ये आबालवृद्ध शिवभक्त मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. विशेषतः शिवभक्त महिलांची उपस्थिती सुद्धा लक्षणीय होती. पाहूयात या महारॅलीची खास ड्रोन दृश्ये.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.